फॅन्स क्लब करंजे पुलकरांचा उजवीला पाहिला व्हाईट टायगर सुंदर आणि डावीला पाहिला मदने साहेब सोनगाव बारामती यांचा फायर पाहिला. सुंदर गाडी आणली दादानं, त्याबद्दल निंबूतकरांना दादाला 500 रुपयाचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 200चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सोडा 36 सोडा, 36 सोडायचा या सुटला, 36 सुटला आणि 36 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण होतोय सीमेला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. बघा होत्याचं नव्हतं झालं. इकडे लाभ मात्र राणाचा झाला. वळवा मागा सदतीस लगेच वळवून घ्या.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली देवानी वायरची, त्याबद्दल आदत किंग वायर बैलाचे मालक मनोज खोमने मालेगाव यांच्याकडून या ठिकाणी संजय ड्रायव्हर मालेगावकरांना 500चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 200चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. संजय ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
गट क्रमांक 36 चा निकाल, 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावली गाडी.